नमस्कार, मी वैभव पालवे PRAJASANWADमध्ये आपलं स्वागत करतो. वाडा नगरपंचायतीच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये शिवसेना शिंदे गटाकडून नगराध्यक्षपदाकरिता हेमांगी पाटील यांचा उमेदवारी अर्ज आज दाखल करण्यात आला. यावेळी शिवसेना नेते आमदार रवींद्र फाटक, उपनेते प्रकाश पाटील, उपनेते निलेश सांबरे यांच्यासह असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी शिवसेनेच्या एकूण निवडणुकीसंदर्भातील भूमिका रवींद्र फाटक यांनी व निलेश सांबरे यांनी व्यक्त केली. उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे सर्व नगरसेवक आपण म्हणजे आपल्या पक्षाच्या वतीनं, तर त्या संदर्भामध्ये भूमिका
आमच्या हा ना आमच्या वाडा नगर परिषदेसाठी आता हेमांगी पाटील यांनी नगराध्यक्ष पदाचा उमेदवार भरलेला आहे. त्याचबरोबर दहा उमेदवारांनी पण फॉर्म भरलेले आहेत. बाकीचे काही जे उमेदवार राहिले आहेत ते आता संध्याकाळपर्यंत क्लिअर करून उद्या संध्याकाळपर्यंत उद्यापर्यंत भरले जातील. आणि मला वाटतं चांगलं वातावरण असल्यामुळे काही प्रॉब्लेम नाही आहे. आमचा उमेदवार नक्कीच जिंकेल, याच्यामध्ये काही प्रश्न
मागच्या लोकसभा आणि विधानसभा
तुमचाच मित्रपक्ष भाजप असल्या कारणाने भाजपबरोबर युती न करताना दोन्ही पक्षाचे शिंदे गट असो किंवा भाजप असो यांनी स्वबळावरती निवडणूक लढवण्याचा निश्चय केला आहे, काय सांगितलं?
नाही. पण प्रत्येक जिल्ह्यामध्ये आता पालघर जिल्ह्यामध्ये बघितलं तर पालघर असेल, डहाणू असेल, वाडा असेल, जव्हार असेल, प्रत्येक ठिकाणी खालच्या लेवलला आम्हाला अधिकार दिलेले आहेत आणि त्या अधिकाराच्या माध्यमातून आम्ही लोकल बॉडी असल्यामुळे प्रत्येकाला संधी मिळाली पाहिजे. ह्या संधीचा फाय आता लोकलमध्ये काय लोकसभा विधानसभा आपण एकत्र महायुतीमध्ये लढलो आहे, पण खालच्या बॉडीमध्ये प्रत्येकाला संधी मिळाली पाहिजे. या माध्यमातून वरच्याच लेवलला बरं अंडरस्टँडिंग करून जिथे जिथे होत असेल तिथे तिथे प्रयत्न करावे. आता बघा, आम्ही जव्हार आपला जव्हारमध्ये राष्ट्रवादी आणि शिवसेना एकत्र आलो आहे, पुन्हा डहाणूमध्ये पण राष्ट्रवादी शिवसेना एकत्र आलो आहे. आता इथे पण प्रयत्न चालू आहेत, झाले तरी अजून बावीस तारीखपर्यंत पाठीपुढे घ्यायचं आहे आणि जर जो येत त्याच्यामध्ये आपण सहकार्य करून एकत्र येऊन लढायची आमची तयारी आहे.
समजा युती झाली आणि भाजपने नगराध्यक्ष पदावर दावा ठेवला तर अशा परिस्थितीत आपण युती कराल का?
नाही, सन्माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि आमचे नेते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब किंवा अजित पवार साहेब हा जो निर्णय देतील तो आम्हाला सर्वांना बंधनकारकच आहे. पण आमच्या लेवलला तर आमचा प्रयत्न प्रत्येक पक्ष आपापला प्रयत्न करत असतो, त्या माध्यमातून आज सुरुवात झालेली आहे.
पक्षात म्हणजे जुन्या नव्याचा वाद खूप चर्चेला जातोय, तर या संदर्भामध्ये या निवडणुकीत जुन्या कार्यकर्ते नवीन कार्यकर्ते मिळून योग्य पद्धतीने निवडणूक लढली जाईल का, या बाबतीत शंका व्यक्त केली जाते.
हंड्रेड पर्सेंट आमच्यामध्ये एकजूट आहे. आम्ही सर्व सदस्यांना, आमच्या सर्व पदाधिकारी प्रकाश पाटील असेल, आमचे आमदार मोरे साहेब असतील, जिल्हा प्रमुख चव्हाण, वसंत चव्हाणजी असेल, सांबरे साहेब असतील, आम्ही सर्व एकत्र बसून हा निर्णय घेतलेला आहे सन्माननीय शिंदे साहेबांच्या माध्यमातून. आणि हे करत असताना जुना नवीन इथे वाद काही नाही. आता आपल्याला उमेदवार आपल्याला निवडून आला पाहिजे या माध्यमातून आपण मैदानात उतरायचं, त्या माध्यमातून करतोय.
आता तुमची चर्चा राष्ट्रवादी गटाची, पवार गट असो, अजितदादा पवार असो किंवा शरद पवार गटाची यांची चर्चा झाली आहे, नेमका त्याच्यामधून काय?
नाही, चर्चा चालू आहे. आता सन्माननीय पाटील साहेब, आमदार साहेब सगळे बसतील, संध्याकाळपर्यंत मार्ग काढू, उद्यापर्यंत संपवायचा प्रयत्न करू. झाली तर आपण मग ओके.
नगरपंचायत असो, जव्हार नगर परिषद असो, निवडणुका जाहीर आहे. शिंदे गटांनी वेगळा एक सोबलावरती नारा दिलेला आहे आणि त्याला जिजाऊ देखील सहभागी झालेले आहेत. आता काय सांगाल, काय परिस्थिती आता सध्या तुम्ही वाड्यात आहे?
पालघर जिल्ह्यातील चार नगरपालिका लागलेल्या आहेत, तीन नगरपालिका, एक नगरपंचायत, डा पालघर, डहाणू, जव्हार आणि वाडा. या चारही नगरपालिकेवरती आदरणीय शिंदे साहेबांचे जे आश आदेश आहेत त्या आदेशानुसार शिवसेनेचा भगवा फडकला जाईल एवढा विश्वास आमच्यामध्ये आहे. जिजाऊही बरोबर आहे, अनेक इतरही पक्ष संघटना बरोबर आहेत, कार्यकर्ते बरोबर आहेत. आणि गेल्या शिंदे साहेबांचा पालघर जिल्ह्यावरती असलेलं काम, असलेलं प्रेम, त्याचबरोबर नगरविकास अंतर्गत अनेक केलेली कामं, हे वाडा शहरात सांगायला गेलं तर पिण्याच्या पाण्याचा विषय होता का जो अनेक वर्षापासून पेंडिंग होता तो सोडवला. कॉन्क्रीट रस्ते असतील म्हणा, विविध प्रकारचे कामं आणि जे राहिलेली कामं आहेत ती पण पुढच्या वर्षभरात आम्ही पूर्ण करू अशा प्रकारचं आश्वासित करू. त्याचबरोबर जिजाऊचं काम म्हणायचं गेलं तर एक बार होता जो ग्रीन पार्क नावाचं हॉटेल होतं, लॉजिंग बोर्डिंग होतं, का जिथे समाजविघातक गोष्टी कदाचित घडल्या जात असतील ते बंद करून तिथे विद्यार्थ्यांना शिक्षण देण्याचं काम सुरू आहे. का उद्या स्पर्धा परीक्षा अभ्यासिका त्यातनं जवळजवळ साठ विद्यार्थी वाडा शहरातले प्रशासनामध्ये लागलेले आहेत. मग बँक असेल, विविध प्रकारच्या कृषी सेवक असतील, विविध प्रकारच्या पदावर लागलेले आहेत. तिथे I T आहे, महिलांसाठी प्रशिक्षणाचं मोठ्या प्रमाणामध्ये चालू आहे. का उद्या फॅशन डिझाईनपासून टेलरिंगपासून विविध प्रकारच्या क्लासेसची व्यवस्था तिथे करण्यात आलेली आहे. मुलांसाठी वेल्डिंगपासून, इलेक्ट्रिशियनपासून, कॉम्प्युटर क्लासेसपासून विविध प्रकारच्या क्लासेसची व्यवस्था केलेली आहे. इथे छोटासा विषय सांगतोय. त्याचप्रमाणे शेकडो विद्यार्थी वाडा शहरातनं झडपोलीच्या सी बी एस ई शाळेमध्ये मोफत शिक्षण घेत आहेत. विविध प्रकारचे उपक्रम या शहरामध्ये जिजाऊमार्फत वर्षभर वावर हे केले जात आहे. आणि या वाडा शहराचं प्रेम वैयक्तिक म्हणायचं गेलं तर जिजाऊवरती प्रचंड आहे. का लोकसभा निवडणूक लढवत असताना मी प्रचारालाही न येता मला नंबर वनला ठेवलेलं आहे. आता शिवसेना पक्ष बरोबर आहेत, आदरणीय शिंदे साहेब असतील, प्रकाश पाटील साहेब असतील, रवींद्र फाटक साहेब असतील, ही वरिष्ठ मंडळी आमच्या बरोबर आहेत, पक्षाच्या बरोबर आहेत. पक्षाचे अनेक शिवसैनिक कार्यकर्ते घराघरामध्ये आहेत. अगदी आज म्हणायचं गेलं तर जुने जाणते गिरीश सरांपासून अनेक कार्यकर्ते आज प्रचाराला निघालेले आहेत. त्यामुळे विजय हा आमचाच आहे. मग जव्हार असो, वाडा असो, डहाणू असो किंवा पालघर असो.
डहाणूला जशी पॅटर्न वापरला गेला, शरद पवार गट आणि अजितदादा पवार गटांना जोडीला घेऊन तुम्ही निवडणूक लढवला, तोच पॅटर्न हा जव्हारमध्ये किंवा वाड्यामध्ये वापरला जाईल का?
जव्हारमध्येही अजितदादा गटाबरोबर युती झाली, जे जे बरोबर येतात त्यांना आम्ही बरोबर घेऊन जातोय. वाडामध्ये चर्चा चालू आहेत. मी आणि फाटक साहेबांनी सर्व अधिकार प्रकाश पाटील साहेबांना दिलेले आहेत. काही नाम नॉर्मल आम्ही फॉर्म भरलेले आहेत, उरलेले फॉर्मबाबत जागांबाबत आता चर्चा होईल संध्याकाळपर्यंत अजितदादा गटाबरोबर पॉझिटिव्ह चर्चा होईल असा मला विश्वास आहे.
या निवडणुकीमध्ये शिंदे गटामध्ये जो ज्या प्रकारे जुन्या नगराचा जो एक वाद आहे, त्याची चर्चा जी आहे, त्या संदर्भामध्ये आपली भूमिका काय आहे?
मला वाटतं वाद सर्व मिटलेले आहेत. आमचे नेते प्रकाशजी पाटील साहेब यांनी सर्व वाद मिटवलेले आहेत. घराघरात भांडण असतं, पती पत्नीचं असतं, भावाभावाचं असतं, तर पक्ष आहे, थोडेफार चालायचे आहेत, पण सर्वांना सोबत घेऊन जाईल. शेवटी पक्ष मोठा आमच्यापेक्षा, जसा देश आपल्यासाठी सर्वांसाठी मोठा, राज्य मोठं, समाज मोठा, त्याप्रमाणे पक्षही आमच्यासाठी मोठा असेल आणि शिंदे साहेबांचा आदेश हा आम्हाला सर्वांना मान्य करावा लागेल.
भाजपसोबत युती संदर्भातला काही प्रस्ताव आहे का?
नाही, त्यांच्याकडून काही प्रस्ताव आला नाही, त्यामुळे आम्ही आमच्या पद्धतीने तयारी केलेली आहे. कारण नगराध्यक्ष तर पूर्वीच्या शिवसेना पक्षाचे होते, त्या दृष्टीने तयारी केलेली आहे आणि विश्वास आहे का आम्हाला विजय मिळेल संपूर्ण.